बघा, आम्ही भाजी विकत घेतली आहे इकडे गावाची, मुंबईला न्यायला. तुम्हाला दाखवते मी आता. हे बघा, मुंबईला न्यायला बस भाजी घेतली आहे, गावची भाजी, मेथीची भाजी, पालकची भाजी, मुळ्याची भाजी, हे बघा गिलकी, खूप सारी भाजी घेतली आहे बघा. तुला कसा खेळतोय इथं, एकटाच खेळतोय. क्रिसमस सुट्टी होती म्हणून आलोय गावी. हे बघा, क्रिसमस सुट्टीमुळे दोन तीन दिवस एन्जॉय. काल दुसऱ्या मावशीकडे बर्थडे साजरा केला आणि आता दुसरीकडे आलोय. आता रात्रीच्या गाडीने घरी जायचं. इथून इथून काय खातोय बघा, चपाती खातोय तो. त्याला गावी भूक लागते आणि घरी जेवायसाठी मागे पळावं लागतं, हो की नाही? ते तुला मावशीने कपडे घेतले बघा बर्थडेचे, कसे वाटतात ते कपडे त्याचे हे बघा. काल बर्थडेच्या व्हिडिओची टा व्हिडिओ स्टार्ट टाकलाय, थोडासा तयारी चालू होती, हळूहळू करून ना थोडे थोडे पार्ट टाकेल मी, नक्की बघा, आवडले तर सांगा. आणि हे बघ, नाच नाच इथून. किती सुंदर वातावरण आहे.